रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळतो. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळतो. पंढरीच्या वाटेने सांडल कुंकू, पंढरीच्या वाटेने सांडल कुंकू. हरिनामाच्या दिंडीत नाचली सखू, हरिनामाच्या दिंडीत नाचली सखू. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेने सांडल्या लाह्या, पंढरीच्या वाटेने सांडल्या लाह्या. हरिनामाच्या दिंडीला नाचल्या बाया, हरिनामाच्या दिंडीला नाचल्या बाया. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेने सांडली कणसे, पंढरीच्या वाटेने सांडली कणसे. हरिनामाच्या दिंडीत नाचली माणसे, हरिनामाच्या दिंडीत नाचली माणसे. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेने सांडली बोरे, पंढरीच्या वाटेने सांडली बोरे. हरिनामाच्या दिंडीला नाचली पोरे, हरिनामाच्या दिंडीला नाचली पोरे. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेने सांडल्या तुरी, पंढरीच्या वाटेने सांडल्या तुरी. हरिनामाच्या दिंडीत नाचल्या पोरी, हरिनामाच्या दिंडीत नाचल्या पोरी. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेने सांडला बुक्का, पंढरीच्या वाटेने सांडला बुक्का. हरिनामाच्या दिंडीला नाचले तुका, हरिनामाच्या दिंडीला नाचले तुका. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. विठ्ठल मांडीवर खेळते, विठ्ठल मांडीवर खेळते. धन्यवाद.